नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीडमधील मोटरसायकल चोरणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात, 7 मोटरसायकली जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत शहर व परिसरात मोटरसायकली चोरणारी टोळी गजाआड केली आहे. या कारवाईत तब्बल 7 चोरीस गेलेल्या मोटरसायकली हस्तगत करण्यात यश आले असून एकूण 7 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की गेल्या काही दिवसापासून बीड शहर व परिसरात मोटरसायकल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेला निलेश विष्णू गायकवाड वय 33 वर्ष, राहणार सुभाष कॉलनी पेठबीड याने विविध ठिकाणी मोटरसायकल चोरल्या असून सध्या तो त्याच्या घरासमोर उभा असल्याची बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून तात्काळ त्या ठिकाणी जाऊन त्याला ताब्यात घेतले असता त्याने शिवाजी यलप्पा जाधव वय 34 वर्ष, राहणार डोंबरी, तालुका पाटोदा याच्यासोबत चोरीची कबुली दिल्याने दोघांकडून 4,40,000 किमतीच्या दुचाकी जप्त करून शहरातील 7 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरील कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार आनंद मस्के, विकास राठोड, सोमनाथ गायकवाड, राहुल शिंदे, बाळू सानप, अर्जुन यादव, अशफाक सय्यद, मनोज परजणे, विक्की सुरवशे, चालक नितीन वडमाने, सुनील राठोड यांनी केली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान.